हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका vachan dile tu mala या मालिकेच्या आजच्या सोमवार एकोणीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये जे घडलंय ते पाहून तुम्हाला सुद्धा खूप वाईट वाटेल, तुम्ही सुद्धा दुःखी व्हाल. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडलीये. विक्रांतच्या मित्रांना कोर्टाने बेल दिलीये, म्हणजे जामीन दिलाय आणि कोर्टात हा ऊर्जाचा पहिला पराभव होता. हर्षवर्धनने कोर्टात कशी तयारी करायची असते, केसची कशी तयारी करायची असते हे सगळं तिला समजावून सांगितलं. म्हणजे ते म्हणतात ना, शाल जोडे मारणं, शालीत गुंडाळून जोडे मारणं, तसं त्याने भर कोर्टामध्ये तिला शाल जोडे मारले. आणि मग जज साहेबांनी सुद्धा तिला समजावून सांगितलं, urja शिंदे, तुमच्या वडिलांना मी ओळखायचो, पण या केसमध्ये तुम्ही खूप अपुरी तयारी केली आहे, तुम्हाला अजून अनुभव हवाय, चांगली तयारी करून तुम्ही पुन्हा या. आणि या कोर्टाचा केसचा निकाल त्यांनी दिला. मग urja खूप दुःखी झाली, padma दुःखी झाली. पद्माने ऊर्जाला सांगितलंय की ऊर्जाताई, मला न्याय नकोय, मला न्याय मिळवून देण्याच्या भानगडीत तू पडू नको, आता जे काय होईल ते मी माझं माझं पाहिल, असं म्हणून padma तिच्या घरी निघून गेलीये. तर ऊर्जाने सुद्धा ठरवलंय की आता यानंतर ती कधीच कोणतीच केस लढणार नाहीये, ती वकिलीतून निवृत्ती घेणारे, रिटायर होणारे. म्हणजे एकूणच आता urja ही खूप खचलीये. मग आता पुढे काय होईल, हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच हर्षवर्धन हा कोर्टात सांगतो की जज साहेब, या कोर्टाच्या केसचा जो तपास आहे तोच नीट झालेला नाहीये आणि urja शिंदे यांनी या केसची तयारीच नीट प्रकारे केलेली नाहीये, मग उगाचच कोर्टाचा वेळ वाया घालून काय फायदा आहे? आता तुम्हीच मला सांगा, तुमच्याकडे पुरावा तरी काय आहे? तुम्ही सांगताय की पीडितेच्या हातावर जे ओरखडे आहेत त्या ओरखड्यांवरून काहीही सिद्ध होत नाही की तिचा विनयभंग झालाय किंवा अतिप्रसंग झालाय. एखादी पीडिता हे स्वतःहून सुद्धा करून घेऊ शकते, तुम्ही दुसऱ्यावर आरोप नाही लावून घेऊ शकत. ही पहिली गोष्ट झाली. तेव्हा urja हर्षवर्धनकडे पाहतच राहते, सगळ्यांना हे लॉजिकल वाटतं. हर्षवर्धन सांगतो, तुम्ही विक्रांतला तर अटक नाही करू शकले, तुम्ही ते का केलं? म्हणजे या केसचा तपास नीट झालेला नाहीये. तुम्ही पद्माच्या स्टेटमेंटवर सगळं बोलताय, परंतु तिच्या स्टेटमेंटसुद्धा असे अनेक मुद्दे आहेत जे मी खोडून काढले. तुम्ही विक्रांतच्या मित्रांना पकडलं, विक्रांतच्या मित्रांना पकडलं, पण त्यांची काय चूक होती? त्यांनी विनयभंग केलाय का? त्यांनी अतिप्रसंग केलाय का? तर नाही. तुम्ही त्यांना कसं ओळखलं? तर सोशल मीडियावरून. सोशल मीडियाच्या फोटोंवर कोण विश्वास ठेवतं? ए आयचा जमाना आहे, हे सगळे फोटो ए आयच्या मदतीने सुद्धा तयार करता येतात. म्हणजे तुमची तयारी अपुरी आहे आणि ही केस कोर्टात उभी राहण्यासारखी नाहीये. urja शिंदे, तुम्ही ही केस चुकीच्या पद्धतीने कोर्टात आणली आहे, पूर्ण अभ्यास केला नाही आहे. तुम्ही मेडिकल रिपोर्टचं म्हणतात की मेडिकल टेस्ट करून घेतली आहे, पण त्या मेडिकल टेस्टची तुम्ही फॉरेन्सिक टेस्ट करून घेतली आहे का की ती मेडिकल टेस्ट खरी आहे खोटी आहे हे कोर्टाला कसं कळणार? तर ते एका क्षणात मी सिद्ध करेल की ही मेडिकल टेस्ट खोटी आहे. हे ऐकून ऊर्जाच्या पायाखालची जमीनच सरकते. urja जज साहेबांना म्हणते, जज साहेब, एका मुलीच्या अब्रूचा प्रश्न आहे, तुम्ही padmaचा विचार करा, तिच्यावर अतिप्रसंग झालाय, तुम्ही असं नाही करू शकत. तर हर्षवर्धन म्हणतो, तुमच्या अशिलाच्या अब्रूची काळजी मला सुद्धा आहे, पण ती खोटं बोलत नसेल हे कशावरून? तर urja म्हणते, सगळ्या लोकांनी या चार मुलांना पाहिलंय, त्यांनी padmaचा पाठलाग केला होता, त्यांनी आमच्यावर हल्ला केला होता, मी सुद्धा तेथे होते. तर हर्षवर्धन विचारतो, पण या चार मुलांनी padmaचा विनयभंग केलाय का? नाही ना, तुम्ही एवढंच सांगताय की त्यांनी तिचा पाठलाग केला, तिच्यावर हल्ला केला. मग मी हे सुद्धा सांगू शकतो की padmaने चोरी केली होती, padma चोरी करून पळत होती म्हणून ही चार मुलं तिच्या मागे पळत होती. त्याचं उत्तर तुम्ही कसं देणार आहात? तेव्हा urja सांगते, माझ्याकडे साक्षीदार आहे, एक मुलगा तेथे होता ज्याने माझी मदत केली, त्या मुलांबरोबर तो लढला. हे ऐकून shaurya चांगलाच घाबरतो. त्याला असं वाटतं की urja आता आपलं नाव घेईल आणि बाबांना कळलं मी या केसचा साक्षीदार आहे तर माझं काही खरं नाहीये. urja ही shauryaचं नाव घेणार. इतक्यात हर्षवर्धन ऊर्जाला थांबवतो आणि म्हणतो, तुमचा साक्षीदार तो मुलगा त्या मिरवणुकीत होता, पण तो मुलगा तेथे होता का जिथे padmaचा विनयभंग झाला? padmaचा विनयभंग होताना त्याने पाहिला का? नाही ना. मग या केसमध्ये त्याची किंमत शून्य आहे. तुम्ही या padma आणि चार मुलांविरुद्ध वेगळी कंप्लेंट करा की या चार मुलांनी padmaचा पाठलाग केला, तिच्यावर हल्ला केला, ती वेगळी केस आहे, त्याची एफ आय आर तर तुम्ही नोंदवलीच नाही आणि तुमचा जो साक्षीदार आहे ना तो त्या केसमधला आहे, या विनयभंगाच्या केसमधला नाही, त्याला या केसमध्ये शून्य किंमत आहे. हे ऐकून ऊर्जाला जबर धक्काच बसतो, shauryaला सुद्धा हे पटतं आणि मग हर्षवर्धन एक एक करून ऊर्जाची चांगलीच पिसं काढतो आणि आता माझा युक्तिवाद संपलाय असं जज साहेबांना सांगतो. जज साहेब ऊर्जाला विचारतात, तुम्हाला काही बोलायचं आहे का, तुमचा युक्तिवाद करायचा आहे का? पण ऊर्जाकडे बोलायला काहीच राहिलेलं नसतं, ती पूर्णपणे हरलेली असते. तिची शक्ती, ताकद, हुशारी, तिचा वेग हे सगळं काही शून्य झालेलं असतं आणि ती म्हणते, नाही जज साहेब, आणि ती खाली बसते. तेव्हा जज साहेब आपला फैसला सुनावू लागतात. ते विक्रांतच्या चारही मित्रांचं नाव घेतात आणि म्हणतात, या चारही मित्रांचा या विनयभंगाच्या केसमध्ये काही डायरेक्ट संबंध आहे असे कोणतेही पुरावे नाहीये. त्याचबरोबर या केसमध्ये वकील साहेबांची अपुरी तयारी आहे. या पोलीस केसचे जे पोलीस इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत इन्स्पेक्टर गुळगुत्ते, त्यांनी तपास नीट केलेला नाहीये, म्हणून मी या चारही मित्रांना त्यांना बेल देतो, पण ही कंडिशनल बेल असेल, त्यांना शहर सोडून जाता येणार नाही.
हे ऐकून urja आणि padma ला मोठा धक्काच बसतो. तर हर्षवर्धन खूप खुश होतो. वकील साहेब हर्षवर्धनचं कौतुक करतात. हर्षवर्धन जहागीरदार, तुमच्यासारखा मोठा वकील आज आमच्या या कोर्टात आला, त्यामुळे आमच्या कोर्टाचा मान वाढला. आणि ॲडव्होकेट urja शिंदे, तुमचे वडील यशवंत शिंदेंना मी ओळखायचो, ते खूप चांगले वकील होते. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही कोर्टात आला, तिची बाजू मांडली, ते खूप स्तुत्य आहे. मी तुमची स्तुती करतो. पण ही तुमची पहिलीच केस असल्यामुळे तुमची तयारी आणि तुमचा अनुभव कमी पडला. तुम्ही आणखीन तयारी करा, आणखीन अनुभव घ्या आणि पुन्हा एकदा कोर्टामध्ये या. जज साहेब इन्स्पेक्टर गुळगुत्तेला सांगतात, इन्स्पेक्टर गुळगुत्ते, तुम्ही या पोलीस केसचा तपास नीट केलेला नाहीये. आरोपीचे कोणते राजकीय लागेबंध आहेत याचा विचार न करता तुम्ही आरोपीला अटक करा. काही मदत हवी असेल तर कोर्टात या, कोर्ट तुमची मदत करेल. पण त्या आरोपीला पकडा, सगळा तपास नीट करा आणि मगच तुम्हाला कोर्टाची पुढची तारीख मिळेल. कोर्टाची पुढची तारीख दोन्ही वकिलांना कळवण्यात येईल, असं म्हणून जज साहेब आपला फैसला सुनावतात आणि तेथून निघून जातात. urja खूप दुःखी झालेली असते. सगळे मित्र तेथून निघून जातात. तेव्हा हर्षवर्धन ऊर्जाजवळ येतो. तो ऊर्जाला म्हणतो, आता कळला का माझा कोर्टातला वेग? माझ्यासमोर उभं राहण्याची मोठे मोठे वकील हिंमत करत नाही आणि ही तुझी पहिलीच केस. अशा केसमध्ये तर मी कधी आलोही नसतो, पण विक्रांत माझा होणारा जावई आहे, त्याला वाचवण्यासाठी मी येथे आलो की उगाच त्याची बदनामी होऊ नये. आज जशी तुझी अवस्था झाली ना, तुझी जशी त्रेधा तिरपट उडाली आहे, तशीच जेव्हा तुझा बाप यशवंत माझ्यासमोर उभा राहायचा ना, त्याचीसुद्धा अशीच अवस्था व्हायची. पण तुझ्यामध्ये स्पार्क आहे, तू अजूनही माझ्याकडे ये, मी तुला निष्णात वकील बनवेल, एक यशस्वी सक्सेसफुल मोठा वकील बनवेल. तू मला जॉईन कर, माझी ऑफर अजूनही तुझ्यासाठी खुली आहे, असं म्हणून यशवंत तेथून निघून जातो. shaurya ला खूप वाईट वाटतं, पण तो ऊर्जाशी न बोलता तेथून निघून जातो. urja ही डोळ्यात पाणी आणून तेथेच उभी असते आणि रडत असते. खरंच ऊर्जासाठी ही केस म्हणजे एक वाईट स्वप्न झालंय. ही तिची पहिलीच कोर्ट केस, पण कोर्ट केस कशी लढायची हेच तिला माहीत नव्हतं. आपण ते म्हणतो ना की पुस्तकी ज्ञान हे रिअल वर्ल्डमध्ये खऱ्या आयुष्यात कामाला येत नाही आणि ऊर्जाबरोबर तेच झालंय. urja ही आपल्या चाळीतील नळावर जे भांडण करते, जो युक्तिवाद करते, पण हर्षवर्धन विरोधात कोर्टात युक्तिवाद करणं हे काही सोपं नाहीये. तिने पुस्तकात जे लिहिलंय ती सगळी प्रोसिजर फॉलो केली, पण पुस्तकाबाहेरचं जग वेगळं असतं ते अजून ऊर्जाला माहीत नव्हतं. आणि हर्षवर्धनने या सगळ्या गोष्टींचा फायदा उचलला आणि पहिल्या दिवशी तिला कोर्टात हरवलंय. त्यामुळे urja रडू लागते, खूप दुःखी होते.
तर इकडे चाळीमध्ये सगळ्या बायका ऊर्जाची वाट पाहत असतात. ते पूर्वाला विचारतात, urja अजून आली नाही का? कोर्टात खूप भारी वकील होता असं आम्ही ऐकलंय, इतका वेळ तर नाही लागत ना, कोर्टात पटापट निकाल लागतो, मग urja अजून घरी का नाही आलीये, इतका उशीर का झालाय, असं म्हणून ते पूर्वाला भंडावून सोडतात. आणि त्याच वेळेस urja ही चाळीमध्ये येते. urja खूप निराश असते, खूप दुःखी असते. ऊर्जाकडे पाहून पूर्वाला समजतं की नक्कीच कोर्टात काहीतरी वाईट घडलंय. urja ही मान खाली घालून येते तर सगळे लोक तिला विचारू लागतात, काय झालं urja, आपण केस जिंकलो ना, padma ला न्याय मिळाला ना, त्या लोकांना शिक्षा मिळाली ना? urja खूप दुःखी होते, तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती काहीच बोलत नाही. सगळ्या बायका तिला विचारत असतात, अगं सांग ना, गप्प का उभी आहे, काय घडलं कोर्टात सांग ना. urja ही कशीबशी तोंड उघडते आणि सांगते, त्या मुलांना बेल मिळाली, जामीन मिळाला, मी हरले. हे ऐकून पूर्वा आणि चाळीतील बायकांना मोठा धक्काच बसतो. urja खूप निराश झालेली असते. चाळीतील बायका म्हणतात, असं कसं झालं, तू तर किती चांगली वकील आहे, सगळे पुरावे आपल्या बाजूने होते ना, देवसुद्धा कोठे झोपलाय काय माहीत. urja खूप दुःखी होते आणि घरात येऊन बसते. पूर्वा घरात येते. urja खूप दुःखी झालीये हे तिला समजतं. पूर्वा ऊर्जासाठी पाणी घेऊन येते आणि तेवढ्यात padmaसुद्धा घरी पोहोचते. padma ला पाहून ऊर्जाला खूप वाईट वाटतं आणि urja padma ला सॉरी म्हणते, सॉरी ताई, आज माझ्यामुळे तुला हे सगळं पाहावं लागलं ना. तर urja म्हणते, तू का सॉरी म्हणतेस, मी तुझी माफी मागते, मी तुला न्याय नाही मिळवून देऊ शकले. तेव्हा padma ही urja शेजारी बसते आणि ऊर्जाला समजावून सांगते, ताई यात तुझी काही चूक नाहीये, तर माझ्या नशिबाची चूक आहे, माझं नशीबच फुटकंय, मी आज ज्या परिस्थितीत आहे ना ती सगळ्या माझ्या नशिबाची चूक आहे. माझे आईवडील मला सोडून गेले, एका लहान भावाची जबाबदारी माझ्यावर, लोकांच्या घरी घरकाम करून मी पैसे कमवते आणि त्यात माझ्याबरोबर हे सगळं झालं. आमदाराच्या मुलाने माझा विनयभंग केला, त्यात तुझी तरी काय चूक आहे, तू स्वतःला नको दोषी मानूस, माझं नशीबच फुटकंय आणि माझ्या नशिबामुळे तुलासुद्धा कोर्टात हार पत्करावी लागली, नाहीतर तू खूप हुशार वकील आहे, माझा पूर्ण विश्वास आहे एक दिवस तू खूप मोठी वकील बनशील. हे सगळं ऐकून ऊर्जाला खूप वाईट वाटतं. padma तिचं दुःख सांगू लागते, ताई मीच कमनशिबी आहे, जे काही झालं माझ्याबरोबर ते माझ्या मागच्या जन्माच्या पापांचं फळ असेल असं मी मानेल, पण मला आता नकोय न्याय. खरं सांगते, तू तुझी काळजी घे, तुझी वकिली कर, उगाच या फंद्यात पडू नको. urja ही padma ला समजवण्याचा प्रयत्न करते, नाही padma असं नाहीये. तर padma म्हणते, नको ताई, आता मला नको आशा दाखवू, माझ्या मनात आता कोणतीच आशा बाकी राहिली नाहीये की मला न्याय मिळेल, जे झालं ते मी विसरून जाईल, पण तू नको त्याचा विचार करू, एक ना एक दिवस तू खूप मोठी वकील बनशील मला माहिती आहे.
padma खूप दुःखी होते. तर इकडे हर्षवर्धन घरी परत येतो. विजयाला आधीच माहीत झालं असतं की हर्षवर्धन केस जिंकलाय, त्यामुळे ती पेढे आणायला सांगते. तर हर्षवर्धन म्हणतो, पेढ्यांची काय गरज आहे, अगदी फालतू केस होती, मी तर सहज जिंकलोय. तर विजया म्हणते, अहो असं कसं, जहागीरदारांच्या घरची केस आहे. तर हर्षवर्धन म्हणतो, तेच तर मला वाईट वाटतंय ना, इतक्या फालतू केससाठी मला त्या मॅजिस्ट्रेट कोर्टात जावं लागलं. किती वर्षानंतर मी एवढ्या छोट्या कोर्टात गेलो, नाहीतर मी नेहमी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्येच लढतो, पण विक्रांतसाठी मला तेथे जावं लागलं. आणि मी काय तेथे shaurya किंवा दुसरा एखादा माझा असोसिएट असताना तरीसुद्धा ही केस तो जिंकला असता, मला उगाच तेथे जावं लागलं. तेव्हा विजया म्हणते, अहो ही तर आपल्या जावयाची केस होती, किती महत्त्वाची केस होती. हर्षवर्धन म्हणतो, मी माझ्या हुशारीवर जिंकतो आणि मला नशिबाची गरज नाही लागत. हा हर्षवर्धन कधीच हरत नाही आणि आज मी ते पुन्हा एकदा सिद्ध केलंय, असं म्हणून हर्षवर्धन तेथून निघून जातो. सगळेजण तेथून निघून जातात. तेव्हा shaurya हा आईसाहेबांना म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तर आईसाहेब त्याला आपल्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि विचारते, आता सांग कोर्टात काय घडलं. shaurya आईसाहेबांना सांगतो, बाबांनी ऊर्जाला कोर्टात बोलूच दिलं नाही. त्यांनी तर हे सुद्धा सिद्ध केलं की पद्माबरोबर विनयभंग झालेलाच नाही आणि विक्रांतची आणि त्याच्या मित्रांची यामध्ये काहीच चूक नाहीये. विक्रांत आणि त्याच्या मित्रांना बेल मिळाली आहे. urja त्यामुळे खूप दुःखी झाली आहे. आईसाहेब म्हणते, मला ते माहीतच होतं, हर्षवर्धनची हीच पद्धत आहे, तो याच गोष्टीचा फायदा उचलतो. पण तुला काय वाटतं, या केसमध्ये सगळ्यात मोठी कमी कोणती राहिली आहे? तर shaurya म्हणतो, नॉन बेलेबल ऑफेन्स होता, म्हणजे असा गुन्हा ज्यामध्ये जामीन मिळू शकतो. तर आईसाहेब म्हणते, नाही, ती चूक नाही झालीये, तर चूक झालीये तपास अधिकाऱ्याकडून. तपास अधिकारी हा खूप महत्त्वाचा असतो. एक वकील म्हणून आपण साक्षी पुरावे कोर्टात मांडू शकतो, आपण युक्तिवाद करू शकतो, पण या केसचा जो पोलीस अधिकारी असतो तो एक तपास अधिकारी म्हणून कसा तपास करतो, सगळ्या गुन्हेगारांना पकडतो की नाही, त्यांची टेस्ट करून घेतो की नाही, या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व असतं. आणि या केसमध्ये तेच घडलंय. शौर्यला सुद्धा समजतं की केसमध्ये आपली काय चूक झाली आहे. तर इकडे urja ही पद्माला समजवण्याचा प्रयत्न करते, padma तू निराश होऊ नको, अजूनही काही बिघडलेलं नाहीये. तर padma मात्र खूप निराश झालेली असते आणि ती ऊर्जाला समजावून सांगते, नाही ताई, आता मला न्याय नकोय, मी आता खूप थकलीये, पुन्हा मला त्या कोर्टाच्या पायरी चढायला लावू नको, त्या कटघऱ्यामध्ये उभं राहायला नको, मला तेथे उभं राहण्याची हिंमत नाहीये, आता मी हरलीये, मनातून हरलीये, पण तू हरू नकोस, कारण मला तुझी काळजी आहे. मला नाही न्याय मिळवून देता आला तुला, पण तू एक ना एक दिवस माझ्यासारख्या दुसऱ्या पीडितेला न्याय मिळवून देशील, ज्यांना न्याय हवाय त्यांच्या बाजूने सक्षमपणे उभी राहशील, असा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी आता जाते येथून. तेव्हा urja तिला थांबवते की तू नको जाऊ, तुझ्या जीवाला धोका आहे.
तर padma म्हणते, असू दे ना, मला आता नाही फरक पडत. काय होईल ते माझ्या घरी येतील, माझा जीव घेतील, मला मारून टाकतील, यापेक्षा जास्त ते काय करणार आहे. आणि आता जे सामोरं येईल ना ते सगळं भोगायला मी तयार आहे, पण मला तुझा आणि तुझ्या आईचा जीव धोक्यात नाही घालायचा आहे. तुमच्यासारखी देव माणसं मला भेटली यातच मला खूप आनंद आहे. तुम्ही दोघींनी मला अगदी स्वतःच्या घरच्या कुटुंबातील माणसाप्रमाणे सांभाळलं, मला खायला दिलं, माझा जीव वाचवला, पोलीस स्टेशनपासून ते कोर्टापर्यंत सगळीकडे माझी साथ दिली आणि यातच तुम्ही माझ्यासाठी देव बनलात. आणि माझ्या देवाला काही इजा होऊ नये अशीच माझी अपेक्षा आहे, कारण जर तुम्ही माझ्याबरोबर राहिला ना तर ती माणसं तुम्हालासुद्धा इजा पोहोचवतील. खूप मोठी माणसं आहेत ती, त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे आणि आपल्याकडे काहीच नाही आहे. आपण त्यांच्याविरुद्ध नाही उभं राहू शकत, त्यांच्याविरुद्ध नाही लढू शकत. ताई मला आता जाऊ दे. हे ऐकून urja आणि पूर्वाला खूप वाईट वाटतं. padma ही ऊर्जाला हिंमत देते की तू हिंमत हरू नको, आजची केस जरी आपण हरलो असलो ना तरी एक ना एक दिवस तू जिंकणार. माझ्यासारख्या एखाद्या अन्याय झालेल्या व्यक्तीला नक्की न्याय मिळवून देणार, त्यांचा हक्क त्यांना मिळवून देणार, हा माझा पूर्ण विश्वास आहे. असं म्हणून padma ही घराबाहेर पडते. padma खूप निराश झालेली असते, तिच्या चेहऱ्यावर तिची निराशा स्पष्ट दिसत असते आणि padma तेथून निघून जाते. आणि तिला पाहून पूर्वा आणि ऊर्जाला सुद्धा खूप वाईट वाटतं, या दोघीसुद्धा खूप दुःखी होतात. फ्रेंड्स, खरंच आजचा या मालिकेचा एपिसोड खूप निराशाजनक, खूप दुःखदायक होता, कारण urja आणि padma या दोघी खऱ्या असताना सुद्धा त्यांना न्याय मिळायला हवा होता. पण कोर्टामध्ये कोण खरंय कोण खोटंय हे चेहऱ्याकडे पाहून नाही सांगता येत, तर कोर्टात साक्षी आणि पुरावे लागतात आणि ऊर्जाकडे कोणतेच पुरावे नव्हते, कोणतीच साक्ष नव्हती, फक्त पद्माचं एक स्टेटमेंट आणि त्याच्यावर कोर्ट कधीच विश्वास ठेवत नाही, कारण पीडिता ही खोटंही बोलू शकते. त्यामुळे कोर्टाला साक्ष आणि पुरावे लागतात. त्यामुळे कोर्टाने विक्रांत आणि त्याच्या मित्रांना बेल दिली आहे, जामीन दिलाय. आणि हे सगळं पाहून खरंच खूप वाईट वाटलं, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर छान होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन जबरदस्त असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की urja ही खूप दुःखी असेल, रडत असेल, पूर्वा तिला समजवण्याचा प्रयत्न करेल, अजूनही काही बिघडलेलं नाहीये, आपण अजूनसुद्धा कोर्टात जाऊ शकतो, पुरावे गोळा करू शकतो, पद्माला न्याय मिळवून देऊ शकतो. परंतु urja खूप निराश झालेली असेल आणि ती आईला सांगणार, नाही आई, आता माझ्यात हिंमत राहिलेली नाहीये पुन्हा एकदा कोर्टात उभं राहण्याची, मी हरलीये आणि मी आता हरलीये, त्यामुळे मी यानंतर कधीच कोणतीच केस लढणार नाही, वकिली करणार नाही. हे ऐकून पूर्वाच्या पायाखालची जमीनच सरकणार, कारण ऊर्जाने चक्क रिटायर व्हायचं ठरवलंय, निवृत्ती घ्यायची ठरवलीये. त्यामुळे पूर्वा खूप दुःखी होईल. तिला त्याच जुन्या गोष्टी आठवणार, जी गोष्ट तिच्या नवऱ्याबरोबर, ऊर्जाच्या वडिलांबरोबर, यशवंतबरोबर घडली होती. हर्षवर्धनने यशवंतला असंच कोर्टात हरवलं होतं आणि त्यानंतर यशवंतने कोर्टात जाणं बंद केलं आणि एक दिवस त्याने आत्महत्या केली. मग आपल्या मुलीबरोबर, ऊर्जाबरोबर सुद्धा असंच घडणार का? तिने अर्धी गोष्ट तर तशीच केली आहे, मी कोर्टात कधीच लढणार नाही असं ती म्हटलीये. मग याच निराशेच्या गर्तेत आपली मुलगीसुद्धा आपल्या नवऱ्यासारखं काही करणार तर नाही ना, स्वतःचा जीव तर देणार नाही ना, अशी भीती पूर्वाला वाटेल. त्यामुळे पूर्वा ही ऊर्जाला समजवण्याचा प्रयत्न करेल की ऊर्जा माझं ऐकून घे, तू खूप निराशाजनक विचार करतेय, अजून काहीच बिघडलं नाहीये, ही तुझी पहिली स्टेप होती आणि पहिल्या पायरीवर कधी कधी अपयश मिळतं, अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. तू आज हरली असली तरीसुद्धा तू पुन्हा एकदा उभी राहू शकते आणि हर्षवर्धनला हरू शकते, padma ला न्याय मिळवून देऊ शकते. परंतु ऊर्जा खूप दुःखी असेल आणि तिला आता कसलीच अपेक्षा राहिली नसेल, तिला खूप भीती वाटत असेल हर्षवर्धनची आणि त्याच्याविरुद्ध कोर्टात उभं राहण्याची. त्यामुळे ती पूर्वाचं काहीच ऐकून घेणार नाही आणि आता मी निवृत्ती घेणार, रिटायर होणार असंच ती सांगेल. दुसऱ्या दिवशी सकाळी shaurya ऊर्जाला भेटायला येईल आणि ऊर्जा त्याच्यासमोर हेच सांगणार की मी खूप घाबरली आहे, माझ्यामध्ये आता कोणताच कॉन्फिडन्स राहिला नाही आहे, त्यामुळे मी आता ही केस लढू शकत नाही, मी आता लढण्याचं नाही असं ठरवलंय, मी आता कोर्टात उभं राहणार नाही, padmaची काय दुसरी कोणतीच केस लढणार नाही. हे ऐकून shauryaला सुद्धा जबर धक्का बसेल, पण shaurya हा तिला हिंमत देईल, तिला समजावून सांगेल, ऊर्जा तुझ्यामध्ये स्पार्क आहे, तू एक दिवस खूप मोठी वकील बनणार आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जर तुला योग्य मार्गदर्शन मिळालं तर तू मोठ्या मोठ्या वकिलांना कोर्टात गुडघ्यावर आणू शकते, त्यांना हरवू शकते आणि तुझ्या आशिलांना न्याय मिळवून देऊ शकते. आज हर्षवर्धनने जे काही केलंय कोर्टात तुझ्याबद्दल, तेच तू त्याच्याबद्दल कोर्टात करू शकते, अशी हिंमत shaurya ऊर्जाला देणार आणि ऊर्जाला सुद्धा हे पटणार. पण ती खूप निराश झालीये, तिची हिंमत कमी झालीये. मग ऊर्जा ही पुन्हा एकदा हिमतीने उभी राहणार का? हर्षवर्धन विरुद्ध कोर्टात लढण्याची हिंमत करणार का, की तिची हिंमत पूर्णपणे संपलीये? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा एपिसोड पाहून तुम्हाला सुद्धा वाईट वाटलं ना? खरंच ऊर्जाची तयारी कमी पडली आणि इन्स्पेक्टर गुळगुत्तेने सुद्धा चुका केल्या हे तुम्हाला सुद्धा वाटतंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि vachan dile tu mala या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.